नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय खालती खाडीवर. हे बघा, अक्षय दादा आपल्याला आणायला अक्षय दादा आपल्याला आणायला आलेत.
हा, इकडे घे अभय जरा.
अर्ध्या पोरांना त्यांनी तिकडे सोडलंय आणि आता आम्हाला आणायला आलेत.
बस बस बस.
हे बघा,
दबाव दबाव दबत नाही.
अभय दादा गाडी किनाऱ्यावर लावतायत होडी आपली. नमस्कार मित्रांनो, आत्ता बघा अभय दादा वल्ला चालवत आहेत.
हॅलो कर, हॅलो कर, हॅलो हॅलो. सावकाश.
हा, हे बघा, आपल्या बरोबर एक छोटे कलाकार आलेले आहेत, त्याला फिरायची लय हौस आहे.
असा पकडून ठेवू अभय, असं नाही, पाठी फाटी.
अक्षय दादा वळवत आहेत.
असा हा,
बघा काय मजा येते ती.
एक साईडच बोले, एक साईडच बोल, काय नाही.
हे पोरा सावकाश. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे पाणी खूप खोल आहे आणि त्या साईडला पोरं बघा दिस दिसत असतील तुम्हाला, तिथे पाणी खूप कमी आहे. तिकडे दाखवूच आम्ही किती पोचल्यावर.
आणि ते तिकडं ते मध्ये ते भरात
अक्षय दादा, जरा पाण्यात तुम्ही वल्ला टाकून दाखवू शकता का किती खोल आहे?
हे बघा, एवढंच आहे, एवढंच आहे.
हा बघा, खोल आहे तसं.
एक फुल.
हा, हे बघा, आरपार घेतात ते.
हलू नको बोल.
नाही नाही.
पण तू उतरलास का नाही इकडं परत कशा आला?
अरे वा, फाटत नाही यायला हवी.
तुझी जाय जावा. हो हो.
तिकडे खूप पाणी कमी आहे मित्रांनो, आणि इकडे पाणी बघू शकता, इकडे पाणी खूप
एवढा पाणी लागलेलं असतं इकडे.
इकडे एवढा सुक
जास्त आहे, खोल आहे इकडे. हे काटे बघा किती बुडले.
तो एक आटी आहे ना, एवढा सुकते बाहेर ना, त्याच्या बाहेर एक
आणि तिकडे बघा मित्रांनो, आता आपण पाण्यात उतरलोय, इथं बघू शकता.
बस खांद्यावर या भाई.
अभय, मला टी शर्ट ठेवायचे. हे बघा, पाणी एवढंच खोल आहे.
तू अडका पकड.
अक्षय दादा बघा कसे ब्रेक लावून ठेवतोय. व्हिडिओ तेल ढोपरा एवढाच पाणी.
कंबर एवढा तिकडं.
ते बघा, फुल मजा. अक्षय दादा गाडी पार्किंगला लावून येत आहेत, तर सर आपण जाऊया तिकडे. यांना बघा काय मजा मजा येते, मजा येते ती. हे बघा, इथे शिवल्या पकडतायत. भेटली का एक तरी शिवली भेटली का? मित्रांनो, पाणी बघू शकता इथे खूप कमी होत चाललंय. काय निसर्गाचा चमत्कार आहे मित्रांनो. झालंय पाणी. या साईडला खूप खोल आहे, या साईडला पाणी कमी झालंय.
ठाण्यात तू भिजणार नाहीत ना एवढा म्हणून सांगतो तुला. नाही नाही, पण पाणी मला पिसा.
ए संकेत.
मित्रांनो, आम्ही खाडीवर आलोय, बघूया.
Hi guys.
Hi guys, हे बघा, हाय गाईस बोलत, हाय गाईस, हॅलो हॅलो.
हॅलो.
काय माहिती.
बघा काय सुंदर असं वातावरण आहे, नजारा आहे. पोरं खूप इकडे भेटलात का? शिवल्या भेटलात का? परब्या, शिवल्या भेटल्यात जरा दाखव. मित्रांनो, इकडे बघा, पोरं शिवल्या पकडतायत.
अगं काय हलता दिसत
बघू ते किती भेटले आहेत जरा. हा, हे आपले परब्या दादा आहेत. आज गाडीले खास घरात लावून धंदा सोडून आलेले आहेत. हे बघा, हे शिवळे आहेत. याचं कालवण मस्त होतो. खाल तर पुन्हा पुन्हा मागाल. मित्रांनो, बघा किती मजा घेत आहेत मुलं.
ती पाऊस उलटा दोन पाऊस.